नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 10,032 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 225 क्विंटल, जास्तीत दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 4125 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी अवकालेली फक्त 14 क्विंटल, जास्तीत दर 4135 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 10,230 क्विंटल, जास्तीत दर आहे 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर 4230 रुपये क्विंटल.